ताजबाद मेन साठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आरपीआय चे संतोष जाधव यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. रक्तदान शिबिर व विविध सामाजिक उपक्रमांनी वाढदिवसाला सामाजिक रंग. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मराठा आघाडीचे जिल्हा अध्यक्ष संतोष शिवाजी जाधव यांचा वाढदिवस उत्साहात आणि सामाजिक भान जपत साजरा करण्यात आला. वाढदिवसा निमित्त हॉटेल सुखनिवास चौकात आयोजित कार्यक्रमात अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली यावेळी सुखनिवास हॉल येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं ज्यात अनेक रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला या कार्यक्रमात सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रम राबवण्यात आले संतोष जाधव हे जनतेच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरून लढणारे आणि लोकहितासाठी कार्य करणारा नेता म्हणून परिचित आहेत त्यांच्या कार्याची दखल घेत अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या या कार्यक्रमाला रिपाई युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतभैया कांबळे शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे प्राध्यापक मिलिंद गुरव मुख्याध्यापक संकपाळ जिल्हा परिषद शिक्षक दाभाडे राष्ट्रवादीचे पप्पूभाई कोळीकर अर्जुन कोळी सचिन माने अनिल तलरेजा शफिक भगवान सोहेल कांडेकरी अश्पाक रंगरेज सुनील कौतुले संतोष कांबळे योगेंद्र कांबळे आणि राम बत्रा आदी मान्यवर उपस्थित होते कार्यक्रमाने सामाजिकतेचा संदेश देत वाढदिवस साजरा करण्याची प्रेरणा दिली माने आमचे सहकारी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मराठा आघाडीचे जिल्हाध्यक्ष व स्वर्गीय विवेक आपांचे विश्वासू कार्यकर्ते संतोषदादा जाधव यांचा आज वाढदिवस अतिशय सामाजिक उपक्रम करून साजरा होत आहे आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम त्यांनी योजलेले आहेत त्यामध्ये रक्तदान शिबिर सुखनिवास या, या ठिकाणी होत आहे त्याच्यानंतर अनाथ आश्रममध्ये लहान मुलांना जेवण खाऊ वाटपाचा कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे प्रत्येक वर्षी अशाच पद्धतीने ते सामाजिक उपक्रम घेऊन कुठलाही वायफळ खर्च न करता आपला वाढदिवस साजरा करत असतात आणि आमच्या पक्षाच्या रिपब्लिकन पक्षाच्या नेहमीच त्यांना शुभेच्छा आहेत जे रामदाजी रामदासजी आठवले साहेब यांच्या पक्षात ते काम गेले बरेच वर्ष झालं करत आहेत त्यांना रिपब्लिकन पक्षाच्या व अप्पा का कांबळे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या होतून आम्ही सर्वजण शुभेच्छा देतो त्यांना भावी वाटचालीस पुढील सामाजिक राजकीय वाटचालीसही आम्ही शुभेच्छा देतो रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध अप्रतिम लग्न लग्नसराई कलेक्शन सुंदर नवरीसाठी भरझरी साड्या नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट अहेरी ऑफर ही सुरू अहेरी साड्या दहा घ्या एक फ्री पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत रवींद्र निकेतन सलगरे तालुका मिरज